हॅलो फ्रेंड्स, मी ॲडव्होकेट अश्विनी शिंदे पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या Legal Lens Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय म्हणजे अतिशय महत्त्वाचा, मोस्टली फ्लॅटधारकांसाठी, जे फ्लॅट मालक आहेत त्यांच्यासाठी महत्त्वाचा असा विषय म्हणजेच Vertical Property Card. होय, आज आपण Vertical Property Card संदर्भात बोलणार आहोत. तर हा विषय काय आहे, सरकारचं याबाबतीचं धोरण काय आहे, उद्देश काय आहे आणि हा फ्लॅट मालकांसाठी कसा महत्त्वाचा आहे, हे सर्वच आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पण तत्पूर्वी अजूनही तुम्ही आपल्या Legal Lens Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायलाही विसरू नका. चला तर मग सुरू करूयात आजचा आपला व्हिडिओ Vertical Property Card. तर महाराष्ट्र गव्हर्नमेंटने आत्ता एक नुकतीच महत्त्वाची पायरी उचललेली आहे आणि त्यालाच आपण Vertical Property Card नावाची जी नवीन प्रणाली तयार करण्याच्या दिशेने महाराष्ट्र सरकार आत्ता कामकाज करत आहे. म्हणजेच काय, तर स्पेसिफिकली आपण ज्या अपार्टमेंटच्या फ्लॅटमध्ये राहतो तो फ्लॅट तर तुमच्या नावे असतोच, पण तो फ्लॅट ज्या अपार्टमेंटमध्ये आहे, ते अपार्टमेंट ज्या जमिनीवर उभं आहे त्या जमिनीमध्ये त्या फ्लॅटधारकाचा हा हिस्सा किती असतो, त्या संदर्भामध्ये आजचा हा व्हिडिओ. बेसिकली कुठलाही फ्लॅटधारक जो आहे तो जेव्हा एखादा फ्लॅट एखाद्या अपार्टमेंटमध्ये खरेदी करतो तर त्या फ्लॅट चा जो दस्ता आहे त्याच्यात काय लिहिलेलं असतं, तर त्या अपार्टमेंटशी रिलेटेड संपूर्ण माहिती लिहिलेली असते. त्याचबरोबर तो किती क्षेत्रफळाचा फ्लॅट आहे, कुठल्या मजल्यावर आहे, किती कार्पेट एरिया आहे आणि काय तुम्ही खरेदी केलेला आहे, कॉमन एरिया तुमच्या नावे किती असणार आहे, या सगळ्या गोष्टी असतात. परंतु ते अपार्टमेंट ज्या जमिनीवर उभे आहे त्या जमिनीमध्ये त्या फ्लॅटधारकाचा किती हिस्सा असणार आहे हे त्यावरती लिहिलेलं नसतं आणि याच अनुषंगाने हे Vertical Property Card अतिशय महत्त्वाचं ठरू शकतं. तर बेसिकली हे धोरण काय सांगतं व्हर्टिकल प्रॉपर्टी संदर्भामध्ये, तर राज्य सरकारने अधिकृतपणे एक विशेष अशी अधिकारी समिती अर्थात पॅनल स्थापन केलेलं आहे, जे काय काम करतं तर शहरी भागातील जे लाखो फ्लॅट मालक आहेत त्यांच्यासाठी त्यांच्या राहत्या अपार्टमेंटच्या जमिनीचा हिस्सा नोंदी अधिक स्पष्ट करण्याचं काम, त्याचबरोबर त्यासाठी आवश्यक असे कायदे आणि नियम तयार करण्याचं कामकाज ही समिती करणार आहे. आता या पॅनलची स्थापना सरकारने अधिसूचनेद्वारे, ज्यालाच आपण ऑफिशियल ऑर्डर असं म्हणतो, त्याद्वारे केलेली आहे आणि ही 100% कन्फर्म अशी बातमी आहे. आता त्याची अजून अंमलबजावणी सुरू नाही झालेली आहे, पण येस, परिपत्रक निघालेलं आहे, ऑफिशियल ऑर्डर जी आहे व्हर्टिकल प्रॉपर्टी संदर्भामधली तीही झालेली आहे. पण त्याचं सर्वात महत्त्वाचं पाऊल काय आहे, तर सरकार या गोष्टीचा विचार करत आहे आणि त्या दृष्टिकोनातून पावलं उचलली जातात. आता तुम्हाला हाही प्रश्न पडेल की हे Vertical Property Card का आवश्यक आहे, काय गरज आहे या व्हर्टिकल प्रॉपर्टी कार्डची? तर आजपर्यंत बहुतेक फ्लॅट मालकांच्या समोर एकच समस्या होती, मी राहतो त्या फ्लॅटच्या अपार्टमेंटची जी जमीन आहे त्या जमिनीमध्ये माझा हिस्सा किती, म्हणजे त्या जमिनीवरती माझा हक्क मी कसा दाखवायचा आहे. बेसिकली जेव्हा एखादं अपार्टमेंट रिडेव्हलपमेंटसाठी जातं किंवा त्या फ्लॅटवरती एखादं लोन घ्यायचं असतं आणि त्याच्यासाठीचे डॉक्युमेंट जेव्हा बँकेला दाखवायचे असतात त्यावेळेस हा प्रश्न खूप वेळा येतो की अरे, जर जमीन फार जुनी झालेली असेल तर ती भविष्यात रिडेव्हलपमेंटला जाऊ शकते. मग त्या जमिनीच्या वरच्या त्या अपार्टमेंटच्या त्या एखाद्या पर्टिक्युलर फ्लॅटसाठी आपण लोन द्यायचं की नाही हा बँकेलाही फार मोठा प्रश्न असतो. म्हणून सध्या राहत असलेल्या फ्लॅटचे अपार्टमेंट ज्या जमिनीवर उभे आहे त्या जमिनीमध्ये फ्लॅटधारकाचा हिस्सा स्पष्ट नसल्यामुळे रिडेव्हलपमेंट प्रक्रियेत अडथळे तर येतातच, पण बँक कर्जासाठी कागदपत्रांची गोंधळ, वारसा हक्कात गोंधळ, सोसायटी दस्तऐवजांमध्ये एकसारखं रेकॉर्ड नसणं, सरकारकडे अनेक तक्रारी आणि मागण्या या सगळ्या गोष्टींशी रिलेटेड येत होत्या. आणि म्हणूनच या सर्व गोंधळाचा शेवट करण्यासाठी Vertical Property Card संदर्भातलं हे धोरण लागू करण्याचा सरकारने निर्णय घेतलेला आहे. आणि त्या दृष्टिकोनातून कायदेशीर फ्रेमवर्क तयार करण्याची जी प्रक्रिया आहे ती पण सुरू झालेली आहे. आता बेसिकली व्हर्टिकल प्रॉपर्टी संदर्भात प्रत्यक्ष काय घडलं तर आजच्या तारखेला ज्या कन्फर्म गोष्टी आहेत त्या काय आहेत, तर पॅनलची अधिकृत स्थापना झालेली आहे. सरकारने आदेश जारी करून ही समिती तयार केलेली आहे. म्हणजे बातमी ही फक्त बातमी नसून ती एक सरकारी कृती आहे. आता या पॅनलचा निश्चित उद्देश काय आहे, तर ही समिती नियम, प्रक्रिया, अटी आणि अंमलबजावणीचा रोडमॅप तयार करणार आहे. अनेक विश्वसनीय वृत्तपत्रांनी याबाबतचं रिपोर्ट दिलेला आहे, बातम्या दिलेल्या आहेत. ही बातमी अफवा नाही आहे, तर एक मान्यताप्राप्त सरकारी निर्णयावर आधारित अशी अपडेट आहे. आता या समितीकडून मसुदा तयार होईल, त्यावर चर्चा होईल आणि नंतर अंतिम रूप मिळेल. म्हणजे अद्याप मसुदा तयार नसला तरी त्या संदर्भात कृती सुरू झालेली आहे आणि जेव्हा ते कामकाज कंप्लीट होईल त्यानंतर मात्र अंतिम रूप याला नक्की मिळेल. आता पुढचा अतिशय महत्त्वाचा मुद्दा की Vertical Property Card संदर्भात अद्याप काय गोष्टी लागू झालेल्या नाही आहेत, तर लोकांमध्ये गैरसमज होऊ नये म्हणून हे स्पष्ट करणं अत्यंत गरजेचं आहे की हे नियम अजून लागू झालेले नाहीत, कारण अजून ते बनायचे आहेत आणि त्याच्या ड्राफ्टिंग मात्र सुरू झालेलं आहे. Vertical Property Card लगेचच मिळणार नाहीत. त्याचबरोबर त्याचे शुल्क, वेळापत्रक, अर्ज प्रक्रिया याबद्दलचे सरकारने अधिकृत घोषणा केलेली नाही.
मग आपण या व्हिडिओमध्ये काय पाहत आहोत, तर सरकारने ज्या गोष्टी कन्फर्म केल्या त्याच गोष्टी आपण याच्यामध्ये घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर ज्या अफवा आहेत, अंदाज आहेत किंवा अप्रमाणित माहिती आहे त्याचा उल्लेख आपण इथे कुठेही केलेला नाही. सो आता फ्लॅट मालकांनी आत्ता काय करणं अपेक्षित आहे, तर भविष्यामध्ये Vertical Property Card ही येणार आहे हे तर निश्चित आहे. मग आत्ता फ्लॅट मालकांनी काय करायचं आहे, तर तुम्ही ज्या अपार्टमेंटला राहत आहात त्या अपार्टमेंटच्या सोसायटीच्या ज्या काही नोंदी आहेत त्या तपासून घ्या. तुमच्या सोसायटीमध्ये, बिल्डिंगमध्ये जमिनीचा हिस्सा दाखवला आहे का ते तपासून घ्या. कन्व्हेन्स डीड किंवा डीम्ड कन्व्हेन्स्ड आहे का, बिल्डरकडून हक्कपत्र दस्तावेज घेतले आहेत का, ह्या सर्व गोष्टी तपासून पाहणं फ्लॅटधारकांनी गरजेचं आहे. तसेच सरकारी अधिकृत वेबसाईटवर लक्ष ठेवून राहा. अंतिम नियम, तारखा, प्रक्रिया हे सर्व सरकार स्वतः जाहीर करेलच. अपडेट येताच तुम्हाला त्याचा फायदा निश्चितच मिळेल. कोणताही व्यवहार करताना जमीन हिस्सा विचारणे सुरू करा. म्हणजे भलेही तुम्ही एखाद्या अपार्टमेंटमध्ये फ्लॅट घेणार असाल तरीसुद्धा तुम्हाला त्या जमिनीमध्ये किती हिस्सा मिळणार आहे हेही विचारायला तुम्ही सुरुवात करणं गरजेचं आहे. तसंच विक्री, लोन, वारसा लिहिताना जमिनीचा हिस्सा स्पष्ट आहे का तेही चेक करा, कारण आता इथून पुढं ते गरजेचं होणार आहे. तर फ्रेंड्स, Vertical Property Card संदर्भातील सध्या जेवढी ऑथेंटिक माहिती उपलब्ध आहे ती सर्व माहिती, म्हणजे ज्याला आपण विश्वासपात्र आणि प्रमाणित अधिकृत अशी जी माहिती आहे ती आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. कुठल्याही स्वरूपाच्या अफवा आपण याच्यामध्ये घेतलेल्या नाहीत. अंतिम निर्णय आल्यानंतर हे खरोखरच फ्लॅट मालकांसाठी मोठी क्रांती असणार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्सबरोबर हा शेअर करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर Legal Lens Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कायम कॉन्टॅक्टमध्ये असा. Thank you.